सुनील शेठ, काय झालं माईकला?
तेच बघतोय रे.
कसला माईक आणलाय तू? बघू. सुनील वीर चॅनलचे ओनर. बर बर. काय म्हणता?
आपल्या
काय म्हणता?
आपल्या शिरसाव नदीला, चांदणी नदीला पूर आलेला आहे. तिकडं दाखवा जरा आपल्या फॉलोवरला.
चॅनल आपला बंद लय दिवस झाला, त्यामुळे लाईव्ह कोण येत नाही लगेच. काय केलं तू आता? काय झालं? केवढं सांगू? हे बाबरी देवराम मस्त डान्स करत करत आलेले आहेत, नदीला पूर आलाय म्हणून. कसे मुकडा यांच्या हातामध्ये गळ आहे, पण एकही मासा सापडलेला नाहीये. हे माऊली देवराम, छोटे उस्ताद. आता मासे काय उड्या मारायला गेलेत. तुफान गर्दी असते इथं, मासे पकडण्यासाठी तुफान गर्दी झालेली असते. खूप मोठा पाऊस झालेला आहे. मागच्या 8 दिवसापासून रोज मुसळधार पाऊस पडत आहे.
लाईव्ह आहे.
लाईव्ह. पीक काही सुद्धा राहिलेले नाही. सोयाबीन पीक सगळे पाण्यामध्ये गेलेले, नदीकाठचे सगळे. पंचनामे तर अजून झालेले नाही. सरकारला कधी जाग येते माहीत नाही.
कोणच बघत नाही.
8 जण लाईव्ह, 8 जण आले.
कुठं दिसत?
तुमच्या गावाकडे आहे का अशी नदी? कमेंट करून सांगा.
बोल थोडं.
तरी आपल्या नदीचं पाणी दाखवा. इकडे या कॅमेरा. आपल्या माईकचा घोटाळा झालेला आहे.
हे आपले सुनील वीर या चॅनलचे, यूट्यूब चॅनलचे मेन संस्थापक.
ए, दाखव इथं. पाणी आलं, जरा मुलाखत द्या. हा. द्या की.
हे गावाचे मेंबर, भावी सरपंच.
इथं लाकडं अडकलेली आहेत, तरी इथं आलेलं लाकूड बाहेर काढतात.
हे पांडुरंग देवराम.
बोला की.
गावचे भावी सदस्य.
बोला, काय म्हणता, समस्या काय?
काय पाणी आद्य बोलतो आल्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया थोडीफार?
काय ना, तुम्हाला मासे गावले का?
आम्हाला मासे काय गवलेले नाहीत,
आमची प्रतिक्रिया काय?
लोकांनी भरपूर मासे घेऊन गेलेले आहेत.
तुम्हाला काय नाही खावलं तरी गावलं का नाही तुम्हाला?
नाही, काय गवले नाहीत आम्हाला.
हा?
मासे पकडायची मजाच वेगळी असते इथं गावाकडे.
काय मासे पकडता? एक बी नाही म्हणल्यावर काय मासे पकडता?
मासे पकडायची मजाच वेगळी राहते.
टोक, टोक.
हे पांढरा.
तरी आमच्या माईकचा घोटाळा झालेला आहे. आपल्याला लाईव्ह करायचं आहे थोड्या वेळात, 5च मिनिटात, 5च मिनिटात लाईव्ह होत आहे कार्यक्रम.
हे कांड्रू.
तरी तिकडे सौदा आमचा क्लासमेट आलेला आहे. दाखवा तिकडे, झूम करा जरा, झूम करा.
पूर गावातली मंडळी नदीला पाणी वाढल्यामुळे एन्जॉय घ्यायला नदीकाठी आलेली आहेत.
जास्त आनंद ते रमेश आपा दादाच घेत आहे. हे, जास्त आनंद दादाच घेत आहे आणि त्यांना राग तर आला, राग आला तर ते मुटका हाणतात खाली मुटका. काय आहे?
ते बघ की आधी युट्यूब चालू कर बरं तुझं.
कॅमेरा आहे.
इंस्टा.
नाही, नेट बंद आहे.
युट्यूबला आहे का? काय नाव आहे?
Cute Angel sai.
हं?
Cute Angel sai.
हे काय आलं की मग नोटिफिकेशन.
येते का?
खालचं काय कॅमेराचा लागला खालचा. खालचा काय रे?
येतंय का?
ओके, दर कंटिन्यू अर्धा तास दर, त्याशिवाय येत नाही.
बघा मित्रांनो, असा मुसळधार पाऊस तुमच्या गावाकडे आहे का? रोज संध्याकाळी इथे असा एन्जॉय घेण्यासाठी गावातील मंडळी, थोर मोठे मंडळी सगळे एन्जॉय घेण्यासाठी नदीकाठी येऊन बसतात. हा जुना कोल्हापुरी बंधारा आहे. गावाकडे जाण्याचा पूल हा नदीमध्ये बुडालेला आहे पूर्णपणे.
हे आमचे मंडळी मासे न सापडल्यामुळे थोडे निराश होऊन बसलेले आहेत. एकही मासा सापडला नाही म्हणून थोडे निराश झालेले आहेत. हे छोटे उस्ताद आणि हे बडे उस्ताद. मग आता काय कधी हानते उडी मासे एखादी, मग एक मारा उडी मारा ना, पाणी वाढायला लागलंय. हा
सकाळी आपण नाच करून यायला पाहिजे होतं, परत गावले असते आपल्याला.
तुम्हाला चला म्हणू सकाळी, तुम्ही सकाळी म्हणला झोपू आराम करू.
आज तुम्हाला म्हणलं व्हायचं का लगेच जाऊ, तुम्ही म्हटलं खेळ.
3-4. हा आता एकही मासा उडी मारायला गेलाय. दुपारी खूप मासे आले होते. गावाकडे येण्याची रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे पाणी वाढल्यामुळं. शिवून येणारे जेवढे काही मंडळी आहेत त्यांनी याची दक्षता घ्यावी. हे आमच्या चॅनलचे दुसरे संस्थापक सुनील वीर या चॅनलचे संस्थापक. माईक खराब झाला म्हणून मागापासून बिघाड झालेला आहे, ते दुरुस्त करत आहेत माईकचा.
आणि आमचा माईक काय दुरुस्त होईना आहे. तिकडे दावा, पाणी दाखवा वरचं.
थोड्या वेळाने ते पण लाईव्ह येणार आहेत. मासेच उड्याने मारायला गेले, तिकडे आलेत का मासे?
लय मासे आहेत. जाऊ दे आता ह्याला घरी गेल्यावर बघू, आताच लाईव्ह करू आता. बघ आता.
चांदणी नदीला खूप मोठा पूर आलेला आहे. लाईव्ह चॅट कसं काय ना
कर ना सेटिंग आहे खाली हो.
हां
ऑल कर ना. हा येते. काय टाकलंय ह्याला?
<laughs> हो का, माईक चालू झाला का? माईक नाही का?
नाही, आता असंच आहे.
आता असेच लाईव्ह करणार आहेत ते पण.
बघा, हे आमच्या समाजसेवा करणारे कार्यकर्ते
ए थांब तरी.
बंधाऱ्यामध्ये दारामध्ये अडकून बसलेले लाकूड बिकूड सगळं खाली काढायला तयार आहे त्यांची. धाडशी असं नेतृत्व. सगळे बंधाऱ्याच्या दारामध्ये अडकलेले काट्या वगैरे सगळे काढायला सुरुवात केलेली आहे आणि समाजसेवा करते खूप. फक्त दोन पॅक द्या.
ए बाबा, मासं लय रडायला गेला.
मासाला राटा गेला. कुठे गेला मासा राट्या?
हा, किती कॉल आहे.
कुठं मासा इथं?
पाणी वाढलंय.
गेलं का?
गेलंय.
कुठे आहे मासा? हा, त्याच्या आयला. आम्हाला मासा तर बघायचा होता. होय बाबरी, मासा तर एक दिवसाना गेलाय. मासे तर खूप आले पण एक उडी मारायला गेले. थोड्या लाईटच्या फोकसमध्ये उडी मारतील. कसा आहे नजारा?
9 जण वाढत चाललेला आहे.
0 जण.
येत आहे, येत लगेच येत नाही. माईक जर असला आपण आता आमचे दोस्त आहेत संघ पाणी बघा आलेले. तर, अहो, पाणी कसं आहे?
एक नंबर.
लाईव्ह केलं काय?
लाईव्ह आहे आमचं पण.
आता पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे म्हणा.
पाऊस आभाळ आलेला आहे अजून. समोरून पाण्याचा प्रवाह वाढतच चाललेला आहे.
मासे जरा बंद केलं तो.
मासे धरायचे बंद केले.
काय रे?
मासेच नाहीत होय.
वाढत चाललेलं आहे आपल्या नदीत.
ए तो काय वाहत आले बघा समोरून, समोरून बघ काय वाहत आले.
गावातल्या माणसांनी सावध राहावे.
तो साप आलाय का?
गावातल्या माणसांनी सावध राहावे, पाणी लय येणार आहे, गावात घुसणार आहे निम्म पाणी.
निराश झालाय म्हणून ही माणूस निराश झालाय, मासे करून आम्ही. हा, निराश हाताने चाललेले आहेत म्हणून माघारी हे असे, त्यांना मासे नाही सापडले म्हणून जरा खूप खूप आणि खूप नर्वस झालेला आहे.
हे मासे न सापडल्यामुळे निराश निराश हाताने माघारी वापस चालले.
हा.
जरा तुमच्या आता तुमची ही पिशवी घ्या, तुमची जाळ्याची पिशवी वगैरे सगळेच घेऊन जावा तुम्ही, निराश हाताने जावा.
पिशवी घ्या, पिशवी पिशवी घ्या.
मासा एकही सापडलेला नाही त्यांना. हळू काही वेळानंतर मला वाटतं बंधाऱ्यावरून सुद्धा पाणी वाहण्याची शक्यता आहे. पाण्याचा प्रवाह, पाण्याचा वेग वाढत चाललाय.
कसं म्हणताय हो, तुमचं सोयाबीन वाहून गेले का?
सगळे सोयाबीन वाहून गेले, तूर सगळे हे पडली, ऊस खाली पडला, काय राहिलं नाही. ह्या वर्षी शेतकऱ्याचं सगळं नुकसानच झालंय पावसामुळे.
सरकारनं लक्ष द्यावं शेतकऱ्यांकडे.
सरकारने तर लक्ष देण्याच गेलंय. सरकार नुसतंच म्हणतंय आम्ही मदत करतो, पंचनामा करून घ्या म्हणते. पंचनामा करायला कुठला अधिकारी गावाकडे यायला तयार नाही.
ते तुम्ही बघा नदीचं पाणी
शेतकऱ्यांचं खरंच नुकसान होतंय, पण ह्या शेतकऱ्याचे आवाज उठण्यासाठी असा एक कार्यकर्ता, एक नेता चांगला नाही.
होय, काय वाहून आलंय तो तिकडे.
शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी एकही आमदार पुढे सरसावत नाही.
पाणी वाढलं का?
पाणी वाढले, काही वेळाने गावात पाणी शिरेल. किती जण आले लाईव्ह? दोन दोन दोन. ह्याचा काय वाच टाइम घेत नाही तुम्ही, ह्याचा काय वाच हा
हा येडा आहे काय? माझं वाढलंय बसतंय वाढलाय
किती? मी लाईव्ह करू का? माझ्या सबस्क्रायबरच नाही.
लाईव्ह मी करतोय रोज येते. 152 तास झालंय वाटतंय. तरी माईक नाही रे, नाही तुला दाखवला असतो. 8 जण आले.
माईक नाही म्हणजे
माईक का बंद पडला आपला.
माईकने काय होतं
क्लिअर आवाज येतो.
तुझा?
हे असं धरायचे तर बोलायचे लय.
हेडफोनच लावा डायरेक्ट.
हा
हेडफोन हेडफोन म्हणून
जात नाही.
हा कोणी म्हणलं जात.
माईक घेऊ आपण चांगला. हो मित्रांनो, तरी आपले लाकूड
ओय! ए बाबा बाबा बाबा. आता थोडक्यात आमचा मित्र वाचलेला आहे.
वाहून गेलेलं आहे. ए उठा इकडे.
खूप मोठा अपघात झाला होता इथं.
आणि आता तुम्ही बघू शकता लाकूड वाहून चाललेलं आहे, वरून वाहून आले.
काही दिवसापूर्वी याच पात्रामध्ये एक महिला वाहत आली होती.
बघा, भरपूर असं पाणी आलेलं आहे.
काही वेळापूर्वी, काही दिवसापूर्वी, 2 दिवस झाले.
पाणी बघण्यासाठी गावातील मंडळी आलेले आहेत.
तरी प्रत्येक नागरिकाने दक्षता घेतली पाहिजे. पाण्याचा प्रवाह पाहूनच नदीमध्ये पात्रामध्ये उतरायचंय.
पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला आहे आता.
तिकडे चेअरमॅन
अय चेअरमन, इकडे इकडे. अय, पाणी वाढलंय बघ तिकडे, आहे का पाणी किती वाढलंय.
चेअरमन दुधाचं कॅन घेऊन चाललेत. मागून यायचं लाकूड हाणायचं आपल्यालाच.
आणि चिंगर पावसाळ्यात चिंगर जास्त दिसते ते. आणि बघा गावातल्या नदीला पाणी बघा. हे आमचे दोस्त आलेले आहेत दुधाचं कॅन घेऊन. कशाचं दूध आहे?
हा बाईचं गायचं बाईचं
दूध कशाचं आहे? हे गायचं दूध घेऊन चाललेलं आहे. गावरान गायचं आहे ना, गावरान गायचं दूध घेऊन चाललेलं आहे.
बाईचं म्हणतोय.
गावरान गायचं. काय
ए काय आलं काय बुडलं बघ खाली. वरी आलं होतं, पुन्हा बुडलं खाली अजून.
भरपूर असं पाणी आलेलं आहे, महापूर आलेला आहे काही.
आता काहीतरी आलंय बरं का, बुडतोय बघ आता. काहीतरी आलंय तो का आलं वरी. मित्रांनो, अशी रोजच मजा असते नदीकाठी.
उद्या वाटतंय कमी होतंय.
वाढतंय पाणी.
लाल बोट कमी होत दादा.
तीन पिशवी घेऊन येतो, रायगड वरी चाललो होतो.
एवढं एवढं पाणी होतं आम्ही.
नाही आता पाणी वाढलं की, पहिल्यापेक्षा पाणी वाढलंय.
8 वाजता.
एक तासामध्ये कमीत कमी त्या कितीतरी पाणी वाढलं. तिथं तिथं पाणी होतं, ते कुठे गेलं पाणी? ए चेअरमॅन पोहत्याला लोक आहे. अशा तऱ्हेने मंडळी सगळी गावाकडे चाललेली आहेत आता.
आणि लाईक करा पटापट आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ चांगला वाटल्यास लाईक करा. आणि आमचे दोस्त आलेले आहेत शिडी घेऊन. आता कुठं चालला हो तुम्ही? अहो मालक, चला म्हणा की राव.
चेअरमन बोला केला का काहीतरी? चेअरमन काय बोला नाही केलं, लाजतोय जरा, लाजाळू चेअरमन आहेत.
पाण्यात उतरलंय. मगाच्या पेक्षा जास्त पाणी वाढलेलं आहे आता.
नदीमध्ये काय पण वाहते रे, किती घाण आणि काय बी होते वाहत.
होय, भरपूर पाऊस झालेला आहे आज आपल्या इकडे.
पाऊस भरपूर झालाय, पाणी वाढतंय.
आणि हळूहळू पाणी वाढत चाललेलं आहे. संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे. चला पाणी वाढावं. चल तिकडल्या बाजूला बाबा,
चला आता
तिथं जाऊन थांबू. इथं थांबू थोड्या वेळ.
मित्रांनो, गावाकडे रस्त्यांचा खूप अभाव वाटतो. एकही रस्ता चांगला नसतो गावाकडे येण्यासाठी. हे आमच्या गावाचा रस्ता तर पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे.
मांजरेवर मोकळा
गावात यायचं म्हटलं तरी सध्याला दुसरा मार्गाने यावं लागतंय
लाईव्ह चॅनल ओके आहे माझ्या चॅनल. पाणी लय वाढलंय.
आणि पाणी तर खूप वाढत चाललंय.
बस बस, चालू कर युट्यूब.
तुमच्या गावात आहे का अशी परिस्थिती? सर्व मित्रांनी कमेंट करून सांगावं. सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे आमच्या गावाकडे पण. 8 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे.
गाडी न्यायची आणायची म्हणली तरी अवघड आहे. आणि इमर्जन्सी केस जर चुकून कुणाची आली तर अतिशय कठीण परिस्थिती निर्माण तयार होती.
हे बघा, आमचे मित्र रुपेश चोबे. तो द्यावा जरा मुलाखत द्या.
काय मुलाखत द्यायची तुम्हाला, बोला.
काय काय नुकसान झालं तुमचं?
आमचं काय सगळं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन गेले, तूर गेलेली,
पडताना तिकडे अलीकडे या.
कापूस गेलेला आहे, ऊस खाली पडलेला आहे. सगळं शेतकऱ्यांचं नुकसान नुकसान झालं यावेळेस.
अलीकडे या, अलीकडे जरा अलीकडे या हो मालक.
आहे आहे.
<laughs> स्वात चोबे हा, बोल की. आले, बोल की, दिसतोय तुला.
मला कसं का म्हणते काय करू माझ्या काय म्हणतो आली का मेसेज?
कुठल्या कुठल्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे कमेंट मध्ये सांगा.
शेतामधून
कुठल्या कुठल्या तालुक्यात पाऊस जास्त झालेला आहे कमेंट मध्ये सांगा. कुठल्या कुठल्या गावात जास्त पाऊस झालेला आहे सांगा लवकर.
तुमच्या गावाकडे आहे का असे पूरस्थिती निर्माण झालेली आहे का?
बघा.
आमच्या गावाकडे मागील 8 दिवसापासून खूप पाऊस येत आहे.
शिंगर बघा, शिंगर शिंगर दाखव.
तुमच्या ह्या ह्या किड्याला तुमच्या गावाकडे काय म्हणतात? आमच्या गावाकडे शिंगरू म्हणतात.
शिंगर आहे शिंगर.
तुमच्या इकडं या उडणाऱ्या किड्याला काय म्हणतात? दिवस मावळाला आहे. शेतातील बाया आता वापस आपल्या घराकडे चाललेल्या आहेत. गावाकडची हा जो आनंद आहे ना तो वेगळाच असतो. दिवसभर काम केलं ना तरी घरी गेल्यानंतर थोडाही कामाचा सीन येत नाही. ही मजा असते गावाकडे. नाहीतर सिटीमध्ये आहे ना, जॉबवरून आले की 8 तास घरामध्ये, त्यानंतर फ्लॅटच्या बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. गावाकडे 8 काय 10 तास जरी काम केलं शेतामध्ये तरी गावामध्ये जाऊन गावगाडा हाकण्यातच मजा असते.
विकास आप्पा नमस्कार.
प्रत्येकजण आपापल्या कुठल्या ना कुठल्या खेडेगावातून सिटीमध्ये गेलेलं आहे.
विकास आप्पा नमस्कार.
प्रत्येकजण या गोष्टीचा आनंद घेतच असेल.
राम राम भाऊ. विकास आप्पा राम राम. लाईक डन, ओके, धन्यवाद.
मागील काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये पाऊस पडला होता, तीच परिस्थिती आज आमच्या खेडेगावामध्ये चालू आहे.
पाणी वाढायला लागले म्हणल्यावर तुझे बघितलं का?
पाणी वाढायला लागले.
तुमच्या गावाला पाऊस आहे का? सांगा लवकर कमेंट, लाईक करा या व्हिडिओला.
चला मित्रांनो, आता खूप उशीर झालाय, आता घरी जावं लागेल. गेली सगळी काम, सगळीच गेली.
हा? आता अंधार होत चाललेला आहे मित्रांनो, तरी आम्ही आता घरी जातो. अंधार व्हायच्या मार्गाला.
गाडी जात नाही इकडे, चालेल आता जात तिथे गाडी जात नाही. अशी कसरत करून गाडी आणावी लागते आम्हाला. एवढी वाईट परिस्थिती आमच्या गावाची झालेली आहे. गावात येण्यासाठी एकही रस्ता चांगला नाही.
अरे गाडी जात नाही तिकडे कांदलगाव मधनं गाडी जात नाही.
कुठं चाललाय? बार्शीला का?
येऊ द्या.
बार्शीला गाडी जात नाही म्हणून म्हणलं. कुठं पाणी वाढलेलं आहे. दमान दमान दमान. चले,
पाणी वाढायला लागले.
पाणी वाढायला लागले.
हा चला
चला, धन्यवाद मित्रांनो. आता पाणी वाढत आहे त्यामुळे आता आम्ही घरी चाललेलो आहोत. धन्यवाद सर्वांचे.
सगळ्याला धन्यवाद. आता आम्ही घरी चाललेलो आहे. आता अंधार झालेला आहे आणि इकडे पाणी वाढायला लागलंय. अण्णा चला घरी आता.
चला चला.
हा, चला.
हे अशी परिस्थिती, अशी वाट काढून आमच्या गावाकडे यावं लागतंय.
गेलाय होय, इकडे बंधारा वाहून गेलाय.
सगळीकडे पाणीच पाणी.
हा?
हे बंधारा सुद्धा वाहून गेला, एवढा महापूर आला होता गावामध्ये.
चिखल झालाय सगळा.
बघा इकडे, बघा इकडे खड्ड्यात पाणी
सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे.
हो, बघा इकडे गावाकडे बघा तिकडे बघा.
खूप कठीण परिस्थिती आहे. गावाचा एकही रस्ता नीट राहिलेला नाही.
चलो घर चलो अभी, चला घरी. हा बघा इथं रस्ता वाहून गेला आहे.
ओढ्या नाड्यातून वाट काढत गावाकडे जायची वेळ येते घराकडे.
नळी बुजली सगळी.
हा आहे आमच्या गावचा विकास.
नळी कोरडी पडली, इथून गाड्या जात नाही.
जाळी नेली का आपली बाळासाहेबांनी? निराशा झालेली आहे. आम्ही खास करून मासे पकडण्यासाठी आलो होतो, पण खूप निराशा झालेली आहे.
तुम्हाला खालून दाखवतात आम्ही. इकडून दाखवू जरा, इकडून दाखवू जरा, इकडून.
चल बापरे,
बाबर भाई चलो.
हे बघा, हा आहे मेन रोड आमच्या गावात येण्यासाठी, आणि हा रोड तर पूर्णपणे पाण्यामध्येच गेलेला आहे.
चलो. हे आमचे दोस्त आहेत बरं काय.
सध्याला बार्शीला जाण्यासाठी हा रस्ता बंद झालेला आहे.
आम्हाला
मेन रस्ता गावामध्ये यायचा, तर पुराच्या पाण्यामुळे हा रस्ता बंद झालेला आहे.
पाणी लय तुम्हाला आता हिकाले पूल बारीक आहे म्हणून बार्शीला जायला येत नाही आपल्याला.
खूप मोठं पाऊस आणि पाण्याची प्रवाह तर वाढतच चाललेला आहे.
पाणी वाढले तुम्हाला आता ह्या साईडनं दाखवतो. रोख रोख वाढा लागलं पाणी.
पाणी वाढत आहे.